पिकोफॉलची मशीन घेतली मी. आपण काय करतो, समजा नुसतं ब्लाऊजचा बिझनेस करतो, पण त्यामध्ये कसं असतं, आपल्याकडे जर पिकोफॉलची मशीन वगैरे असेल तर कस्टमर पण वाढतात आणि त्यामध्ये आपले ब्लाऊजची फिटिंग आणि फिनिशिंग मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे. तर मी ही 2000ची मशीन घेतली, पण त्यामध्ये माझं आत्तापर्यंत 1000 रुपयाचं काम झालं आहे, पैसे फिटून गेले. जुनी का मशीन असं ना, पण त्यामध्ये कसं फक्त ऑइलिंग वगैरे व्यवस्थित केलं तर ती मशीन व्यवस्थित चालते. ॲक्च्युली हा सल्ला मला माझ्या बहिणीने दिला होता, तिने पण जुनीच मशीन घेतली होती. नवीन मशीन घ्यायला गेलं तर 8-10 हजार रुपये लागतात. तर ही मशीन मला 2मध्ये पडलेली आहे आणि ती मशीन माझ्यासाठी खूप लकी झाली, कारण माझं काम खूप वाढलं आहे त्यामुळे. आणि मशीनचं नाव पण लक्ष्मीच आहे. आणि हे ब्लाऊज बघा तुम्ही, एकदम फिटिंग आणि फिनिशिंगमध्ये शिवून दिले. आणि फॉल पिको एकदा मशीन लावली की आता फक्त नेमकं काय होतं आहे, एकच हे मशीनचा स्टँड आहे आणि त्यावर मला वेगवेगळ्या बऱ्याच वेळा मशीन चेंज करावी लागते. म्हणजे गट्टू हा उचलायचा, तो जोडायचा, तो जोडायचा, हा उचलायचा. आणि ती ही माझी मशीन जी आहे ती फुल शटलची आहे, दाखवते मशीन आहे ही फुल शटलची आहे. आणि जी मी आत्ता घेतली फॉल पिकोची मशीन ती छोटी मशीन आहे. तर त्यामध्ये काय होतं नेमकं, इतका गॅप पडतो त्याला आणि इथून इथपर्यंतच मशीन बसते. तर मी काय केलेलं आहे त्याला, ही एक दोरी आहे ही, आणि ही मग मी खाली बांधून ठेवलेली या पद्धतीने. हे बघा, या ठिकाणी बांधून ठेवलेली. आणि ही जी आहे ही याला लावलेली. ज्यावेळेस आपल्याला मशीन ही वापरायची असते त्यावेळेस ती दोरी लावायची आणि त्यावेळेस ती दुसरी मशीन वापरायची असते त्यावेळेस ती दोरी त्याला अटॅच करायची. तर या पद्धतीने मी मशीन पूर्ण ॲडजस्ट केलेली आहे. आणि माझ्या बेडरूममध्ये मशीन होती पहिली, पण त्या ठिकाणी खूप पसारा होत होता, म्हणून मी आता खाली आणली मशीन. आणि पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी भरपूर काम करते <laughs> त्याच पद्धतीने. शेळ्यांचा गोठा, त्यामध्ये शेळ्या बघा खाऊन पिऊन मस्त बसल्यात, त्याची साफसफाई असते. इकडच्या बाजूने आहे कोंबड्यांचं, ते पण पूर्ण पॅक केलेले आहे. आणि आज आहे शिवरात्रीचा दुसरा दिवस, त्यामुळे आता स्वयंपाकाची घाई आहे, कारण सगळे खिचडी खाऊन सगळ्यांचे पोटं खूप दुखलेले आहेत. स्वयंपाकाची तयारी, वरण शिजलंय आणि ते मी फोडणीचं बनवणार आहे. ही आहे हरभऱ्याची भाजी, म्हणजे याला तुमच्याकडे भेटते की नाही काय माहिती, ओला हरभरा असतो त्याची खुडून आणलेली असती. तर आता मी स्वयंपाक बनवते आणि मग तुम्हाला.